9 मार्च 2024 रोजी पंढरपूर तालुका पोलिसांच्या लोकसभा निवडणुका, त्याचप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराज जयंती उत्सव, त्याचप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव तसेच आगामी लोकसभा निवडणुका मतदान आणि मतमोजणीच्या अनुषंगानं पंढरपूर तालुक्यातील मौजे तुंगत चिंचोली या गावातून माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी श्री अर्जुन भोसले साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीत पंढरपूर तालुका पोलीस स्टेशनचे अधिकारी व स्टाफ, CISF पॅरामिलिटरीची एक कंपनी व सोलापूर ग्रामीण RCP येथील कमांडो पथक मौजे तुंगत नारायण चिंचोली या गावातून मिरवणूक मार्गावरून व संमिश्र वस्ती भागातून, त्याचप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराज चौक जय भीम नगर तुंगत या भागातून या गावातील प्रमुख मार्गावरून रूट मार्च घेण्यात आला. सदर रूट मार्च करता DYSP Shri Arjun Bhosale साहेब, पोलीस निरीक्षक TY Mujawar साहेब यांचा स्टाफ, मुख्यालय सोलापूर येथील कमांडो पथक आणि CIFF या सशस्त्र बलाची कंपनी असा फौजफाटा उपस्थित होता. माहितीस्तव सादर TY Mujawar, police निरीक्षक, पंढरपूर तालुका police Thane. Shri Markandeya butterfly garden Montessori English medium school, play group ते चौथीपर्यंत CBSE पॅटर्नच्या शिक्षणासाठी आजच प्रवेश घ्या. मोबाईल क्रमांक 8668344979.